राहाता शहरातील नगरमनमाड महामार्गालगत असलेल्या साई दर्शन टॉवरमधील आपलं सरकार सेवा केंद्र आणि साई दर्शन एंटरप्राइजेस या डिजिटल सेवा केंद्रामध्ये सोमवारी तीस जून रोजी पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्याने धाडसी चोरी करत तब्बल पन्नास हजार रुपयांची रोकड लंपास केली. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार विक्रांत दशरथ शिंदे यांच्या मालकीचे आपलं सरकार सेवा केंद्र हे कार्यालय साई दर्शन टॉवरमध्ये पहाटे तीनच्या सुमारास बंद असताना एक अज्ञात इसम दुकानाचे शटर उचकटून आत घुसला. त्याने थेट काउंटरमध्ये जाऊन गल्ल्यात ठेवलेली अंदाजे पन्नास हजार रुपयांची रोकड चोरून नेली. चोरी झाल्याचे लक्षात येताच सकाळी स्थानिक नागरिकांनी तातडीने पोलिसांना याबाबत माहिती दिली. घटनास्थळी पोलीस निरीक्षकांसह स्थानिक पोलीस कर्मचारी, डॉग स्क्वॉड व फॉरेन्सिकचे पथक दाखल झाले. त्यांनी घटनास्थळाची बारकाईने पाहणी करत ठसे आणि अन्य महत्त्वाची माहिती जमा केली. या संपूर्ण चोरीची घटना दुकानामध्ये बसविण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाली आहे. साई दर्शन टॉवर ही इमारत महामार्गालगत असल्याने या भागात कायमच नागरिकांची व वाहनांची वर्दळ असते. अशा ठिकाणी चोरट्यांनी चोरी केल्याने परिसरातील व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. दिवसेंदिवस शहरात वाढत असलेल्या चोरीच्या घटना लक्षात घेता पोलिसांनी गस्त वाढवावी अशी मागणी स्थानिक व्यापाऱ्यांकडून करण्यात येत आहे. दरम्यान या प्रकरणी राहाता पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. VISION PLUS NEWSसाठी सायरा सय्यद, राहाता.